नमस्कार, आज तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. याचसोबत आपण बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं पण वृत्तपत्र विश्लेषण करणार आहोत. तर व्हिडिओ शक्य झाला तर नक्की शेवटपर्यंत पाहू शकता. तर आजच्या प्रमुख बातम्या. विहीर योजनेतून निधी उपसा, दोन वर्षांत एक लाख विहिरींना मंजुरी, केंद्र सरकारकडून कानउघडणी. आता ही जी बातमी आहे ती कंबाईन, त्यानंतर एम पी एस सी सरळ सेवा या ज्या परीक्षा आहेत याला बॅकवर्ड लिंकेजेस म्हणून एम जी नरेगा, मनरेगा जी स्कीम आहे ना ती येऊ शकते. मनरेगा हा याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण एम पी एस सी राज्यसेवा नवीन पॅटर्न दोन हजार पंचवीस आणि यू पी एस सी दोन हजार पंचवीससाठी प्रश्न काय येऊ शकतो पहा. तर एम जी नरेगा या स्कीमचं विश्लेषण आपल्याला करणं आवश्यकतेचं आहे. आता ही जी न्यूज आहे ना लास्ट इयरला पूर्णतः निगेटिव्हमध्ये होती, कारण वेस्ट बेंगाल, ओके वेस्ट बेंगालमुळे ही न्यूज निगेटिव्हमध्ये होती. त्याच्यानंतर आता महाराष्ट्र राज्य संदर्भात पण ही थोडंसं निगेटिव्हमध्ये झालेली आहे. तर आता पहा आणखीन एक यू पी एस सीला इथे केस स्टडी पण विचारली जाऊ शकते. तर आता केस स्टडी स्वरूपातून ही न्यूज समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. आता पहा, तुम्ही I A S officer आहात, मग तुमच्यासमोर एक फाईल आलेली आहे, त्या फाईलमध्ये निधी द्यायचा आहे पहा. ओके, एखादी प्रोजेक्टला तुम्हाला निधी द्यायचा आहे, बरोबर. मग आता मला सांगा, तुम्ही ग्रुपसाठी जास्त निधी द्याल की फक्त इंडिव्हिज्युअल विकासासाठी जास्त निधी द्याल? इंडिव्हिज्युअल, ओके, म्हणजे तुम्ही I A S officer आहात, मग एक सार्वजनिक काम केल्यानंतर सॉरी सार्वजनिक कामासाठी तुम्ही निधी जास्त द्याल की इंडिव्हिज्युअल कामासाठी जास्त निधी द्याल? तर अगदीच पहा, आपल्याला ना ग्रुपचा विकास करायचा असतो किंवा सार्वजनिक हिताचं जास्त काम करायचे असतात. ओके, आता अगदी तसंच आहे पहा इथे पण युटिलिटेरियनिझम जे सिद्धांत आहे, म्हणजे एक रुळपटरी आहे, एका रुळावर पाच लोक बसलेले आहेत व दुसऱ्या रुळावर पहा फक्त एक व्यक्ती आहे. मग तुम्ही दोघांपैकी कोण्या रुळावर तुमची रेल्वेगाडी चा चालवणार? तर अगदीच पहा, आपण एका एका व्यक्तीला तिथं मारलं तरी चालेल, पण पाच व्यक्तीला तिथं आपण मारू शकत नाही. का? तर जास्तीत जास्त लोकांचा इथं हित पाहिलं जातं. अगदी त्याच धर्तीवर पहा, तुम्ही ग्रुपला जास्त निधी का देणं अपेक्षित आहे? तर ग्रुप आहे ना, ते सार्वजनिक क्षेत्र आहे, पण इंडिव्हिज्युअलला जर म्हटलात ना तर तिथं खूप निधी कमी पडेल. ओके, मग अगदी त्याच धर्तीवरून तुम्हाला काय करायचं आहे पहा, I A S officer जर असाल तुम्ही तर तुम्हाला ग्रुपचा तिथं विचार करणं गरजेचं होतं. पण महाराष्ट्र राज्य सरकार सॉरी महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे पहा, एम जी नरेगा जी स्कीम असते त्या एम जी नरेगा स्कीम अंतर्गत काय केले जातात पहा, अगदी छोटी छोटी कामं कामं करून घेतली जातात व तिथं जे ग्रामीण भागातील जी जनता आहे त्यांना आपण काय देतो, रोजगाराच्या संधी निर्माण करून देतो पहा. ओके, ही माहिती असेल तुम्हाला, बरोबर. मग हे काम केल्यानंतर त्यांना रोजगार तिथं प्राप्त होतो. मग अगदीच पहा, आपण काम कोणते करून घेणं गरजेचे आहे, तर सार्वजनिक कामं तिथं करणं गरजेचे आहेत. म्हणजे अगदीच पहा, आपल्याकडे जे नदीचे कामं असतात, ओके, ती आपण त्यामधून करून घेतो, ग्रामपंचायती तशा पद्धतीने कामं करून घेते. पण राज्य सरकारने यावेळेस काय केलं पहा, म्हणजे मागच्या वर्षीची ही आकडेवारी आहे, म्हणजे ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांचं सरकार होतं ना त्या दरम्यानची ही आकडेवारी आहे पहा. तर मागच्या दोन वर्षामध्ये झालं काय, तर अगदी जेवढा निधी येतो महाराष्ट्र राज्य सरकारला, जेवढा निधी येतो ना त्या निधीपैकी पंचेचाळीस टक्के जो निधी आहे तो यांनी फक्त इंडिव्हिज्युअल लोकांवरती खर्च केलेला आहे व इंडिव्हिज्युअलमध्ये पण विहीर योजनेसाठी हा निधी खर्च केलेला आहे, बरोबर. मग हे जेव्हा केंद्र सरकारला केंद्र सरकारच्या डिपार्टमेंटला समजलं ना त्यावेळेस त्यांनी म्हटलं की बा आपण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करणं गरजेचं आहे किंवा ग्रुपचा तिथं विचार करणं गरजेचं आहे, कारण पब्लिक प्लेसेस सॉरी किंवा पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर तिथं डेव्हलप करणं गरजेचं होतं. आता मला सांगा, जर आता एखाद्या शेतकऱ्याने जर शेतात विहीर बांधलेली असेल किंवा विहीर तशा पद्धतीने खणलेली असेल तर मग मला सांगा त्या विहिरीमध्ये संपूर्ण गावातील लोक तिथं त्याचा लाभ घेऊ शकतात का, फक्त तो इंडिव्हिज्युअल व्यक्ती घेऊ शकणार आहे? तर अगदीच पहा, इंडिव्हिज्युअल व्यक्तीला त्याचा जास्त लाभ मिळणार आहे. तो त्याच्या शेतातली सॉरी तो त्याच्या शेतात जो पीक आहे ना त्या पिकाला वगैरे पाणी देण्यासाठी त्याचा वापर करेल. हा, अगदीच आजूबाजूचे जे शेत आहेत ना त्यांना तो थोडंसं पाणी देईल किंवा त्यांना पिण्यासाठी वगैरे जनावरांना वगैरे पाणी पिण्यासाठी तो देईल, परंतु संपूर्ण त्यांचं भिजवणी वगैरे क्षेत्र तशा पद्धतीने निर्माण करू शकेल का, तर बिलकुल नाही. मग मला इथं सांगा की सार्वजनिक हित आहे का या न्यूजमध्ये, तर बिलकुल नाही आहे. ह्या फाईलमध्ये सार्वजनिक हित नव्हतं, तरी देखील महाराष्ट्र राज्य सरकारमधील जे सचिव आहेत किंवा जे मंत्री माननीय मंत्री त्यावेळेस होते त्यांनी हा निधी पंचेचाळीस टक्के जो निधी आहे ना तो डायरेक्टली अशा इंडिव्हिज्युअल कामांसाठी तिथं लावून दिलेला आहे. ओके, व इंडिव्हिज्युअल कामांसाठी लावून दिला म्हणजेच काय पहा, सरकारी विहीर मंजूर करण्यात आली व विहीर तिथं खणण्यात आली कशामधून, तर मनरेगा या स्कीमच्या पैशामधून. मग अगदीच पहा ही होत आहे का या बेसिकली न्यूजमधून, तर अगदी पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर इथं उभा न राहता इंडिव्हिज्युअल इन्फ्रास्ट्रक्चर इथं उभा राहत आहे व इथं सार्वजनिक हित काहीच नाही आहे, तर इथं इंडिव्हिज्युअल म्हणजे फक्त आपापलं बघणं इथं थोडंसं चालू आहे. मग यासाठीच पहा जे केंद्रीय मंत्रालयातील जे सचिव आहेत ना त्यांनी डायरेक्टली खरमरीत एक पत्र लिहिलेलं आहे महाराष्ट्र राज्य सरकारला व अशा पद्धतीने ही जो अपव्यय पैशाचा झालेला आहे त्यांनी लगेच तिथं निधी थांबवलेला आहे. मग आता जो निधी थांबवण्यात आलेला आहे ना, आता पहा तुम्ही पण तुमच्या जर शेतात विहीर खंदायची जर म्हटलं ना तर आपल्याला अगदी पहिल्यांदा मान्यता येते, मग मान्यता आल्यानंतर आपण पहा पहिल्यांदा काम दाखवावं लागतं त्यांना करून. मग अगदी अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर विहिरी खणण्यात आलेल्या आहेत, पण पूर्ण उर्वरित पैसे आलेले आहेत का, तर बिलकुल नाही. व पैसे येण्याचे चान्सेस आहेत का इथं, तर नाही. का तर केंद्र सरकारने डायरेक्टली तो फंड अडवलेला आहे. यामुळे होणार काय आहे पहा, आता ज्या जिथं विहिरी तशा पद्धतीने खणण्यात आलेल्या आहेत, आता पावसाळा लगेच चालू होईल व पावसाळा चालू झाल्यानंतर ज्या विहिरी खणण्यात आलेल्या आहेत ना त्या परत एकदा बुजण्याचे इथं चान्सेस आहेत. मग आता I S officer या नात्याने तर तुम्ही नेक्स्ट व्ह्यूज पण इथं देणं आवश्यकतेचं आहे, बरोबर. यासोबतच अशा पद्धतीने वायफळ खर्च होऊ नये याची दक्षता पण तुम्ही I S officer झाल्यानंतर अगदीच गरजेचं आहे पहा, कारण महाराष्ट्र राज्य सरकारची अगोदरच तिजोरी कोलमडलेली आहे व त्यामध्ये जर तुम्ही डायरेक्टली सगळ्यांच्या हिताची म्हणत म्हणजे प्रत्येकाला जर विहीर तुम्ही मंजूर करून देत असाल तर अगदी पहा ती योग्य नाही आहे. म्हणजेच काय, तर अगदी आपल्या ज्या जमिनीमध्ये पाण्याची जी पातळी आहे ती ऑलरेडी खाली होत आहे व त्यामध्ये जर प्रत्येकालाच आपण विहीर किंवा बोरवेलची सुविधा जर देत असू तर ते खरंच योग्य नाही आहे पहा.
व आणखीन याच्या पलीकडे जाऊन थोडंसं व्ह्यूज मी देण्याचा जर प्रयत्न केला ना, आपल्याकडे एक योजना आहे पहा, सोलार पंप योजना, बरोबर. मग सोलार पंप योजनेनुसार काय होतं पहा, शेतकऱ्यांना आपण वीज मोफत दिलेली आहे, बरोबर. मग शेतकरी ना वीज बिल भरायचंच नाही आहे या कारणानिमित्त रात्री एकदा लावून जातात पाणी की सकाळी आल्यानंतरच ती मोटर बंद करतील. मग यामुळे होणार काय पहा, एकतर विहीर पण सरकारने दिलेली आहे आणि अगदीच पहा लाईट बिल पण तिथं मोफत आहे. या दोन कारणांमुळे पहा शेतकऱ्यांना अगदी तशा पद्धतीने म्हणजे केअरलेस होतील ते. ओके, म्हणजे आता अगदी अशा शब्दांत तुम्ही म्हणू नका, पण पहा फ्री ऑफ कॉस्ट दिल्यानंतर ना त्याची किंमत तिथं उरणार नाही आहे. ओके, व पाण्याचा जास्त उपसा होण्याचे तिथं नक्कीच चान्सेस आहेत. आता काही विद्यार्थी म्हणतील की सर हे तुम्ही टीका करत आहात, पण रियालिटी आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे. पहा पॉझिटिव्ह आणि दो निगेटिव्ह दोन्ही गोष्टी इथं अगदीच पाहणं गरजेचं आहे. व तुम्हाला माहिती असेल मराठवाड्यातील सिच्युएशन किंवा लातूर जिल्हा अगदी रेल्वेनं पाणी आणावं लागतं. मग अगदी मराठवाड्याला पाण्याची किंमत माहिती असताना जर पाण्याचा अपव्यय या योजनामधून जर होत असेल तर अगदी त्याला आपण एनकरेज कोण करत आहे, तर माननीय सरकारच एनकरेज या गोष्टींना करत आहे. मग हे थोडंसं आपलं काय करणं गरजेचं आहे पहा, I S झाल्यानंतर तुम्ही या गोष्टींकडे पण म्हणजे पॉझिटिव्ह प्लस निगेटिव्ह इम्प्लिकेशन्स याचे लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहेत. ओके, व त्याची इम्प्लिकेशन पाहूनच तुम्हाला काय करायचं आहे पहा, एखादी योजना तिथं लॉन्च करायची असते. डन. I hope he news तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेली असेल. म्हणजे आता कोणतीही जरी योजना जर तुमच्यासमोर आली ना तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह किंवा इम्प्लिकेशन्स तिथं नक्की तयार करून ठेवू शकता. डन. नेक्स्ट न्यूज आहे, लोकांना परजीवी बनवतोय का, लाडकी बहीणसारख्या योजनांवर सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी. आता काल सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस सुनावणी चालू होती त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने एक ऑब्झर्व केलं, म्हणजे अगदीच न्यायमूर्ती भूषण गवई यांनी काय म्हटले पहा की मी पण शेतकऱ्यांचाच मुलगा आहे व शेतकऱ्याचा मुलगा असल्या कारणाने मला माहिती आहे की शेतामध्ये अगदी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये इलेक्शन चालू होते पहा त्यावेळेस दिवाळी दरम्यान ज्यावेळेस इलेक्शन चालू होते व लाडकी बहीण योजना आली होती, त्याच्यानंतर अन्य दुसऱ्या ज्या योजना होत्या त्यामुळे शेतांमध्ये काम करण्यासाठी मजूर उपलब्ध होत नव्हते. याचा उद्देश काय आहे किंवा याचं म्हणजे ज्या आपण फ्रीबीज टाईप ज्या योजना आणलं त्याचा परिणाम काय होत आहे पहा, जे आपले मजूर आहेत ना त्यांच्या माइंडवरती याचा परिणाम होतोय. कारण पहा त्यांना डायरेक्टली जर तुम्ही पैसे देत असाल, ओके, दर महिन्याला जर तुम्ही त्यांच्या हातातच पैसे देत असाल तर ते काम करायला उत्साहपूर्वक ते काम करतील का, तर बिलकुल नाही. कारण अगदी मायबाप सरकार माझं खयाल रखत आहे तर मी कशाला काम करू, असे तिथं काय होते थिंकिंग होते. यामुळेच जे न्यायमूर्ती भीषण गव सॉरी भूषण गवई आहेत ना त्यांनी काय म्हटलेलं आहे की मान्य आहे ते त्यांना आपल्याला काय आपला मुख्य प्रवाह सॉरी त्यांचा विकास करणं गरजेचं आहे, पण तुम्ही असं डायरेक्टली विकास करू नका ना, त्यांच्या हातात पैसे दिल्यानंतर खरंच त्यांचा विकास होणार आहे का, तर बिलकुल नाही. मग काय करा तुम्ही, तर त्यांच्यासाठी ह्या अशा योजना एम जी नरेगा जी रोज सॉरी रोजगार हमी योजना जी आहे या अंतर्गत पहा त्यांना रोजगार मिळा मिळतोच मिळतो, बरोबर आहे. मग ती तशा धर्तीवर तुम्ही योजना आणा, योजना आणल्यानंतर पहा ते अगदीच काम पण करतील, काम केल्याने काय होईल पहा जी डी पीमध्ये योगदान देईल. ओके, जी डी पीमध्ये आपलं योगदान बसेल. मग जी डी पीचं योगदान आल्यानंतर पहा आपलं अर्थव्यवस्था पण तिथं वाढेल. मग अगदीच पहा आपली जे जो व्यक्ती तो काम करत आहे ना त्याला आपण मेन स्ट्रीममध्ये येण्यासाठी खूप मदत तिथं केली जाईल. अन्यथा तुम्ही जर त्याला डायरेक्टली पैसे जर देत असाल तर ते त्याच्यासाठी योग्य नाही आहे, असं न्यायमूर्ती भूषण गवई यांनी काल जजमेंट देताना त्यांनी बोललेले आहेत. आणखीन फायनल वर्डिक्ट आलेला नाही आहे पहा, त्यामुळे अद्याप आपण सांगायचं नाही, फक्त अशा पद्धतीने तुम्ही सांगू शकता की काहीतरी सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे म्हणून. ओके, त्याच्यानंतर पहा नवे प्राप्तिकर विधेयक आज संसदेत, पाहूयात, अद्याप तरी त्यांनी मांडलेलं नाही आहे, मांडल्यानंतर मी नक्कीच त्याबद्दल अपडेट देण्याचा प्रयत्न करेन. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, येथे आपल्यासाठी दुसरी न्यूज आवश्यकतेची नाहीच आहे पहा. नेक्स्ट न्यूज आहे जलसंपदा मंत्र्यांना अहवालाची प्रतीक्षा, अलमट्टीच्या क्षमतावाढीचा कोल्हापूर सांगलीवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास. आता अलमट्टी धरण संदर्भात एक व्हिडिओ याच्यापूर्वीच मी बनवलेला आहे, आणखीन तुम्ही यूट्यूब चॅनलवरती पण जाऊन ते व्हिडिओ नक्की पाहू शकता. आता काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स होते किंवा सजेशन्स होते, तर पहा काही विद्यार्थी म्हणत आहेत की सर कंबाईन बेसिक तुम्ही तशा पद्धतीने व्हिडिओ बनवा. पहा मी म्हटलेलं आहे ना, आत्ताच तुम्हाला न्यूज सांगत असताना किंवा माझे दोन दिवसापूर्वींचे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, मी कंबाईनला पण याच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे. डन. त्यानंतर नेक्स्ट आणखीन काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर राज्यसेवा दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने व्हिडिओ बनवा. तर पहा प्लीज हेच आहे ते व्हिडिओ जे तुम्ही म्हणत आहात ना की राज्यसेवा सेंट्रिक तुम्ही Current Affairs घ्या, तर हेच आहे. तुम्हाला पहा इश्यू समजून घ्यायचा असतो, प्रश्न कसाही विचारू द्या. आता अलमट्टी धरणाबद्दल प्रश्न कसा येईल पहा, तर प्रिलिमला प्रश्न काय येतो, तर डायरेक्टली अलमट्टी धरण कुठं थांबलेलं आहे, सॉरी कुठं आहे किंवा कोणत्या नदीवरती आहे असा प्रश्न प्रिलिमला येतो. पण मेन्सला कसा प्रश्न येईल, तर डिझास्टर मॅनेजमेंट, धरण जर बांधलं तर त्याचंच डिझास्टर मॅनेजमेंट कसं करणार हे प्रश्न आपला मेन्स परीक्षेला येतो. मग मी जे तुम्हाला इश्यू समजावून सांगतो ना ते आपलं Current Affairs तशाच पद्धतीने शिकणं गरजेचं आहे. तुम्हाला फक्त इश्यू इथं समजून घ्या, बाकी परीक्षेमध्ये जर तुम्हाला प्रश्न फिरून आला ना तर डायरेक्टली तुम्हाला तिथं लिहिता येईल. अन्यथा पहा यू पी एस सी आणि एम पी एस सी राज्यसेवा जे नवीन पॅटर्न आहे ना ते तुम्हाला पाठ करून जायचे नाहीत उत्तर पहा. हां, तुम्ही फक्त त्याचे इंट्रो आणि कन्क्लुजन हे पाठ करू शकता, पण तुम्हाला डायरेक्टली त्याचं उत्तर पाठ करताच येत नाही, कारण प्रश्न कसाही फिरवला जाऊ शकतो. त्यामुळे प्लीज इश्यू समजण्यावर तुम्ही थोडंसं भर द्या आणि विश्वास ठेवा, म्हणजे एकही बातमी तुम्हाला सुटली जाणार नाही याची मी शाश्वती नक्की घेत असतो. कारण मी न्यूजपेपर वाचल्यानंतर मला समजतं की बा ही बातमी आपल्याला राहिलेली आहे, मी एक दोन दिवसात तरी ती बातमी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. व आणि तिसरा पॉईंट सर्वात महत्त्वाचा म्हणजे बी रेग्युलर. ओके, रेग्युलर राहा तेव्हाच तुम्हाला हे वृत्तपत्र समजेल. आता अलमट्टी धरण मी बोलत आहे, मान्य आहे, परंतु काही विद्यार्थ्यांना समजत नसेल कारण ते रेग्युलर नाही आहेत. ओके, त्यामुळे प्लीज स्पेसिफिकली रेग्युलर राहा, हेच एक अट आहे आपल्या Current Affairs ला. म्हणजे माझे जर लेक्चर तुम्हाला अटेंड करायचे असतील ना व जर काही समजत नसेल ना तर प्लीज तुम्ही स्वतःला एकदा विचारा की रेग्युलर आपण करत आहोत का. ओके, पहा आजपासून जरी स्टार्ट केला तरी तुम्हाला रेग्युलरच राहावं लागेल. ओके, व ज्या ज्या वेळेस मी जे होमवर्क सांगेन तुम्हाला ते थोडंसं करावं लागेल, कारण पहा माझ्याकडे पण काहीतरी लिमिटेशन्स आहेत. ओके, व अगदीच पहा आता शंभर दिवस राहिले यू पी एस सी प्रिलिमसाठी, त्यामुळे मी जास्त एक्स्ट्रा वेळ तुम्हाला देऊ शकत नाही, सॉरी फॉर that. पण प्लीज थोडंसं शक्य झालं ना तर ते होमवर्क मी वेळोवेळी देत जाईन, ते तुम्हाला करायचंच आहे. त्याच्यानंतर पहा राज्य सॉरी राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षांसंदर्भीचा मुद्दा, आरक्षणाचे निकष मनमानी नाहीत. म्हणजे एक याचिका दाखल करण्यात आली होती सो हायकोर्ट बॉम्बे की एस सी आणि एस टी यांसाठी पहा लिमिटेड सॉरी अनलिमिटेड अटेम्प्ट आहेत. तुम्ही यू पी सीमध्ये पण जर गेलात एस सी आणि एस टीसाठी अनलिमिटेड अटेम्प्ट आहेत. मग हाच मुद्दा घेऊन हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती की सर तुम्ही जे हे आरक्षण केलेले आहेत ते थोडंसं चुकीचं आहे. भारतीय संविधानामध्ये इथं काय होत आहे, डिस्क्रिमिनेशन होत आहे. आर्टिकल चौदा काय सांगतं आपल्याला, सगळीकडे सर्वजण समान आहेत, कायद्यासमोर सगळेजण समान आहेत असं आपला आर्टिकल सांगतं, बरोबर. आर्टिकल सोळा काय सांगतं तर सेवेमध्ये संधी सर्वांना समानच असेल असं सांगतं. मग आर्टिकल चौदा आणि आर्टिकल सोळा हे दोन काय आहेत, कॉन्ट्राडिक्टरी ठरत आहेत. कारण ज्यावेळेस यू पी एस सी किंवा एम पी एस सीची जी एक्झाम होते त्या दरम्यान काय होत आहे तर एस सी एस टीला अनलिमिटेड अटेम्प्ट आहेत, ओके, व ओ बी सी त्यानंतर ई डब्ल्यू एस आणि ओपन जी कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी लिमिटेड अटेम्प्ट आहे. जसं की यू पी एस सीमध्ये ओपनसाठी सहाच अटेम्प्ट आहेत व ओ बी सीसाठी नऊ आणि एस सी एस टीसाठी अनलिमिटेड. मग हे थोडंसं डिस्क्रिमिनेशन होत आहे अशी त्यांची याचिका होती, पण हायकोर्टाने हे मान्य केलं नाही, ही याचिका इथंच बरखास्त झालेली आहे. मग यामधून तुम्हाला प्रश्न म्हणजे ही न्यूज आपल्यासाठी गरजेची आहे का? गरजेची नाही आहे, पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे ना आर्टिकल चौदा आर्टिकल सोळा काय आहेत, ओके. त्यानिमित्ताने ही बॅकवर्ड लिंकेजेस तुम्हाला थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे. डन, I hope तुम्हाला ती बातमी समजलेली असेल. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. नेक्स्ट न्यूज आहे सुनीता विल्यम्स मार्चमध्ये परतणार. बेस्ट न्यूज आहे म्हणू शकतो. त्याच्यानंतर ए पीच्या पत्रकालात कार्यालयबंदी स्किप केलं तरी बेटर आहे. त्याच्यानंतर आणखीन एक पहा, वायफाय खर्च तुम्ही इथून पण पाहू शकता. परिवहन विभागाच्या इंटरसेप्टर वाहनांसाठी चढ्या दराने रडार खरेदी. आता सात ते आठ लाख रुपयांना मिळणारे एक रडार खरेदीसाठी सुमारे चौतीस लाख रुपये किंमत दाखवण्यात आली. मग हा खरंच भ्रष्टाचार नाही आहे का? किंवा म्हणजे जर ही न्यूज खरी असेल तर मग भ्रष्टाचार आहेच नाही. सात ते आठ लाख रुपयाचं फक्त एक रडार यायचं, त्याला आपण किती चौतीस लाख म्हणजे वायफळ खर्च महाराष्ट्र शासनाचा पाहू शकता तुम्ही. आता अगदीच मुख्यमंत्र्यांकडून चौकशीची शक्यता आहे इथे, ही बेस्ट बातमी आहे. पण जर असं होत असेल ना भ्रष्टाचार, तर खरंच I A S अधिकारी जे आहेत त्यांनी पण थोडंसं याबद्दल विचार करणं आवश्यकतेचं आहे. किंवा उद्या चालून तुम्ही पण I A S होणार आहात, या निमित्ताने शासनामध्ये प्रभावी पद्धतीने जर काम करायचं असेल अगदी थोडंसं या गोष्टींची सॉरी या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचंच आहे. ओके, I hope ही पण बातमी समजली असेल. आत्ताच आपल्याला याबद्दल चर्चा करायची नाही आहे, आर्टिकल नक्की येतील, पण महाराष्ट्र राज्य सरकारने याबद्दल स्टँड घेऊ द्यात, त्याबद्दल आपण नक्की चर्चा करूयात म्हणा. ओके, पुढे चला. मग आपला प्रेमदिन कसा हवा? आता उद्या चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे आहे, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. पण याबद्दल अगदीच पहा, एक वर्ग असा येतो की व्हॅलेंटाईन डेला विरोध करणारा एक गट येतो व दुसरा एक गट येतो की व्हॅलेंटाईन डे साजरा करणारा. मग या दरम्यान आपल्याला काय येतं, व्हॅलेंटाईन डेबद्दलचं थोडंसं पार्श्वभूमी सांगण्यात आली आहे. म्हणजे भारतीय व्हॅलेंटाईन डे, ओके, म्हणजे वेस्टर्न कल्चरचं नाही आहे, परंतु भारतीय प्रेम दिन याबद्दल थोडीशी चर्चा करण्यात आलेली आहे. अगदी पहा इथे आपण पहा म्हणजे उदाहरणं खूप बेस्ट आहेत. हे लेख जो आहे ना तो प्लीज तो तुम्ही स्वतःहून वाचून घ्या. आता मी इथं हायलाईट पण केलेले आहेत पार्ट, परंतु शक्य झालं ना तर तुम्हीच वाचून घ्या, कारण आता इथं पण पहा जय सियारामपासून यांनी सुरुवात केलेली आहे व हीच ब्युटी आहे आपल्या भारत देशाची. ओके, ज्यांनी स्पिरिच्युअल बुक्स वगैरे वाचलेले आहेत किंवा महाभारत रामायण जरी वाचलात ना तरी तुम्हाला या गोष्टी समजून येतील. ओके, तर प्लीज हा आर्टिकल तुम्ही स्वतःहून वाचा, कारण हा बेसिकली जर पाहिलात ना तुम्ही तर एम पी एस सीच्या सेक्शनमध्ये येणार नाही आहे आपल्याला, म्हणजे परीक्षेला प्रेमदिनबद्दल वगैरे प्रश्न विचारले जाणार नाहीत, पण आपल्याला आपलं कल्चर माहिती असणं खूप गरजेचं आहे. या निमित्ताने प्लीज सर्वांनी हा आर्टिकल वाचून घ्या. आज नाही वाचला तर उद्या तरी नक्की वाचून घ्या. याची पी डी एफ मी ऑलरेडी दिलेलीच आहे पहा. त्याच्यानंतर आता ही जी बातमी आहे ना ही थोडंसं कटाक्ष आहे पहा, एकच मिनिट द्या. हे इथं पहा, हे बँकॉकला जाण्याचं एक स्वप्न होतं त्याबद्दलचा म्हणजे कटाक्ष आहे, सॉरी थोडंसं म्हणजे हास्यास्पद किंवा म्हणजे थोडंसं एक उलटा चष्मा टाईप दिलेला आहे. तर प्लीज हे पण झालं ना शक्य तर सहजच बसल्या बसल्या तुम्ही वाचून घेऊ शकता, बाकी जास्त काही रिकमेंडेड नाही आहे. त्याच्यानंतर मडकी तपासून घ्या. आता हा जो आर्टिकल आहे आता अगदीच तशाच पद्धतीने पहा रणवीर अलाहाबादिया आणि त्यानंतर जे अभिनेते होते पहा त्यांनी पण वक्तव्य केलं होतं ना, म्हणजे आता त्यांचं मला आठवत नाही आहे नाव, पण सोलापूरकर I think त्यांचं नाव आहे. ओके, व आठवण पण काही गरजेचं नाही आहेत पहा, म्हणजे त्यां त्यांच्यावर आपण चर्चा करणे इथपर्यंत ते हे नाही आहेत, त्यामुळे मी थोडंसं स्किपच करतोय, पण अगदी शक्य झालं तर हा पण आर्टिकल वाचून घेऊ शकता. आता अगदीच रणवीर अलाहाबादिया यांनी आता जोक केला म्हणत होते, पण तो खरा जोक होता का वगैरे थोडंसं ते तपासण्याची आवश्यकता आहे, पण मी त्यामध्ये पडणार नाही किंवा म्हणजे ते आपल्यासाठी खरंच गरजेचं नाही. यू पी एस सी शंभर दिवसावर असताना आपण जर अशा चर्चा करत असू तर ते खरंच गरजेचं नाही आहे. हां, तुम्ही म्हणत आहात ना आर्टिकल नाईन्टीन आहे, ठीक आहे, मग आर्टिकल नाईन्टीनचं तुम्ही एकदा काय करा प्लीज एकदा अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे तुमचं त्या त्याला तुम्ही बॅकवर्ड लिंकेजेसमधून एकदा पाठ करून घ्या. ओके, यू पी एस सीने यावरती प्रश्न विचारलेलेच आहेत आणि आर्टिकल ट्वेंटी वनला पण तुम्हाला अभ्यास करून घ्यायचा आहे. बाकी ही केस काय होती जर तुम्हाला माहिती नसेल तर वेल अँड गुड, प्लीज जाऊ नका ते पाहत वगैरे इंटरनेट पाहू नका. शक्य झालं तर हे दोन तुम्ही घटनाक्रम रंजन कोळंबे सरांच्या किंवा लक्ष्मीकांतमधून हे पुस्तकामधून पॉलिटीच्या पुस्तकामधून हे दोन कलम तुम्ही पाठ करून घ्या. ओके, त्याच्यानंतर विद विवाद से विश्वास ही स्कीम आहे, विवाद से विश्वास तक किंवा प्रत्यक्ष कर विवाद से विश्वास योजना असं म्हणू शकतो त्याला. तर ही इन्कम टॅक्सबद्दलची एक स्कीम आहे ज्याच्या अंतर्गत इन्कम टॅक्स संबंधी जर तुमची काही तक्रार असेल तर तक्रार निवारण संदर्भाची ही स्कीम आहे. ओके, हा पॉईंट फक्त तुम्ही लक्षात ठेवा. दोन हजार वीसमधली ही स्कीम आणलेली आहे. ओके, पण चार वर्षानंतर परत या स्कीमला त्यांनी पुनरुज्जीवन करण्याचं काम केलेलं आहे. या संदर्भात हा प्रश्न विचारला जाऊ शकतो पहा कंबाईन. त्यानंतर अगदी यू पी एस सीला पण हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की विवाद से विश्वास तक ही जी योजना आहे ती कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत आहे किंवा कशासाठी आहे, तर इन्कम टॅक्स संदर्भात आहे. Okay, finance ministry income tax संदर्भात विवाद से विश्वास तक ही योजना आहे. डन. त्याच्यानंतर हवाई दल प्रमुखांचा त्रागा तेजस विमानबद्दल त्यांनी आक्षेप घेतले आहेत व ते गरजेचे पण होते, स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने आजचं loksatta इथे संपतं पहा, म्हणजे गरजेच्या बातम्या दुसऱ्या नाही आहेत. त्यानंतर लगेच कालचं loksatta आपण पाहूयात. ए आयचे लोकशाहीकरण आवश्यक, पॅरिस कृती परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आग्रह. आता परवा दिवशीचं तुम्ही न्यूजपेपर आठवा, त्यामध्ये मी पॅरिसमध्ये जी आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भात बैठक भरलेली होती किंवा जी मीटिंग बसली ते ती कितवी परिषद आहे, तर तिसरी परिषद आहे असं सांगितलं होतं. व संयुक्त अध्यक्ष कोण आहेत ते सांगू शकता, तर अगदीच इमॅन्युअल मॅक्रॉ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काय संयुक्त अध्यक्ष होते. प्लीज हा पॉईंट सरळ सेवा कंबाईन परीक्षेला विचारला जाऊ शकतो. डन. त्याच्यानंतर पडताळणी वेळी विदा पुसून टाकू नका. सुप्रीम कोर्टाचे ई व्ही एमबद्दल एक स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे व ही खरंच बेस्ट न्यूज आहे असं तुम्ही म्हणा, कारण आगामी काळामध्ये पहा ई व्ही एमबद्दल जर चार्ज करण्यात आलं ना तर डायरेक्टली त्या डाटाचा त्यांनी उपयोग केला जाऊ शकतो. अन्यथा आजच आता सध्याला काय होतं पहा, ज्यावेळेस तुम्ही आक्षेप घेताना ई व्ही एम टेम्परिंग वगैरे झालेला आहे किंवा ई व्ही एम खरंच वर्किंग करत नाही आहे, त्यावेळेस सगळा याच्यापूर्वी जेवढे मतदान टाकलेत ना तो सगळा डाटा तिथं इरेज केला जातो. मग त्याच्यानंतर त्या ई व्ही एमची टेस्ट घेतली जाते व तसं केल्यानंतर होणार काय आहे तर बेसिकली ती स्पष्टीकरण होत नाही की खरंच यामध्ये मतदान पडले होते का म्हणून. यासाठी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आहे की E V M tampering sorry E V एमचा data तुम्ही इरेज करू नका असं त्यांनी आदेश दिला आहे. ही एक बेस्ट न्यूज आहे. त्याच्यानंतर यालाच थोडंसं आणखीन पुढे घेऊन गेल्यानंतर लगेच आपण काय करूयात, सुप्रीम कोर्टामध्ये एक आणखीन एक केस गेलेली आहे, ती खूप महत्त्वाचा कालचा आर्टिकल होता पण शक्य झालं नाही, त्यानिमित्ताने हा आपण काल पाहिला नव्हता आर्टिकल. तर पहा हा आर्टिकल आपल्याला पाहायचा आहे. आता मला सांगा, तुम्ही U P S C I A एसचा form भरत आहात किंवा इवन एखाद्या सेवक एक्झामसाठी पण तुम्ही फॉर्म भरत आहात, सॉरी ग्रुप डीचा फॉर्म भरत आहात. ओके, आता ग्रुप डी कोणत्या पण सरळ सेवा भरतीमधील जे ग्रुप डी आहे ना त्या भरतीचा तुम्ही फॉर्म भरत आहात व टी सी एसचा जेव्हा फॉर्म भरतो आपण, टी सी एस कंपनी जर एखादे फॉर्म भरते ना त्यावेळेस त्यांनी खूप डाटा विचारतात पहा. मग तो डाटा विचारत असताना ना त्यांनी एक पेज भरूनच देतात पहा की तुमच्यावर याच्यापूर्वी लोकसेवा आयोगाने काही बार टाकलेला आहे का, त्यानंतर तुम्ही दोन हजार चोवीसच्या कायद्याअंतर्गत कुठे आक्षेपार्ह हे करलं सॉरी आक्षेपार्ह वर्तणूक करण्यात आढळलेले आहात का, त्याच्यानंतर तुमच्यावर एफ आय आर केलेली आहे का. ओके, म्हणजे असे प्रश्न तिथं विचारले जातात व तुम्ही जर तिथं यस केलात, एफ आय आर माझ्यावर झालेली आहे, माझ्यावर केस नेहमी काय झालेलं आहे, व्हर्डिक्ट सॉरी कन्व्हिक्टेड आहे असं जर टाकलात ना तुम्हाला पुढे जाऊच दिलं जात नाही. म्हणजे ती आपल्यासाठी पोस्ट आहे का. इवन मी म्हणतोय ग्रुप डीचं सांगितलं मी तुम्हाला, एखाद्या सेवकसाठी आपण फॉर्म भरत असो तर आपल्याला तिथं जर तुम्ही कन्व्हिक्टेड असाल किंवा तुमच्यावर फक्त एफ आय आर जर असेल ना तर आपल्याला तिथं पुढे जाऊ दिलं जात नाही, बरोबर आहे. पण हे झाली आपल्या नॉर्मल पीपलची थोडंसं समस्या, बरोबर. पण पहा आता यालाच थोडंसं लिजेंडरी जर तुम्ही पाहिलात, जर तुम्ही एम पी किंवा एम एल ए जर बनायचं असेल, ओके एम पी किंवा एम एल ए जर तुम्हाला बनायचं असेल व तिथे तुमच्यावर पहा मर्डरचे जरी article sorry section three zero two जरी लागलेला असेल तर तुम्हाला तिथं फॉर्म भरता येतो का, किंवा अगदीच पहा section three seventy five okay किंवा अन्य जे काही सेक्शन्स आहेत तर ते जरी लागले, म्हणजे इंडियन पिनल कोडबद्दल बोलतोय बरं मी, तर पहा सेक्शन थ्री झिरो टू जरी तुमच्यावर लागलं ना तरी तुम्हाला एम पी किंवा एम एल ए होता येतं का? तर बिलकुल होता येतं. एम पी किंवा एम एल ए तुम्हाला तुमच्यावरती मर्डरचे चार्जेस जरी असले तरी होता येतं, पण तुम्हाला एक सेवक होता येत नाही किंवा I A S पण होता येत नाही. का? तर तुमच्यावर एफ आय आर आहे किंवा म्हणजे तुम्ही तशा पद्धतीने कन्व्हिक्टेड आहात या कारणांनी. मग हे किती आयरनी आहे पहा, तुम्ही M P M L A होऊ शकता पण अगदीच सेवक देखील होऊ शकत नाही. सरकारी सॉरी शासकीय नोकरीमध्ये एखादी सेवक किंवा सेवा आपल्याला तिथं मिळू शकत नाही. मग असं का? सुप्रीम कोर्टामध्ये याबद्दल सुनावणी चालू आहे पहा व सुप्रीम कोर्टाने चार मार्चपर्यंत त्यांना विचारलेलं आहे, केंद्र सरकारला नोटीस बजावलेला आहे की तुम्ही याबद्दल सांगा लवकरात लवकर, आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पण त्यांनी तशी विचारणा केलेली आहे. आता पाहूयात. व सुप्रीम कोर्टाने हे देखील आदेश दिले आहेत की जर तुम्ही याबद्दल काही म्हटला नाहीत, म्हणजे अगदी एम पी एम एल एला तिथं सूट आहे, म्हणजे पहा सहा वर्ष जर त्यांनी आता अगदीच एखाद्यावरती ना तीनशे दोननुसार चार्जेस लावण्यात आले व त्यांनी मर्डर केलेलं आहे हे प्रूफ जर झालं, त्यांनी मर्डर केलं आहे हे प्रूफ झालं तर त्याला पहा अगदीच सात वर्ष किंवा चौदा वर्षाची तिथं काय होईल पहा सजा होईल त्याला, बरोबर. सजा झाल्यानंतर तो वापस येईल व वापस आल्यानंतर पहा त्याला सहा वर्षानंतर परत एकदा निवडणूक लढवता येतेच ना, बरोबर आहे. मग त्याला परत जर निवडणूक लढवता येत असेल तर मग अगदीच एम पी एम एलला तेवढी मोठी सूट आहे व जर तुम्ही फक्त एकदा आयुष्यात कन्व्हिक्टेड जर झालात तर तुम्हाला सेवक होता येत नाही, मग हे चुकीचं आहे. मग यासाठी सुप्रीम कोर्टाने म्हटलं की तुम्ही दिलात तर ठीक आहे, अन्यथा आम्ही याबद्दलचं व्हर्डिक्ट चार मार्चपासून आम्ही याची सुनावणी करणार आहोत असं सुप्रीम कोर्टाने काल बजावून सांगितलेलं आहे. मग खरंच ही काळाची गरज आहे पहा. लोकप्रतिनिधी कायदा जो Representations of People Act nineteen fifty one आहे ना, त्याच्यासाठी ही खूप महत्त्वाची न्यूज आहे. आता अगदीच पहा, हे झालं थोडंसं आपल्या सेंट्रिक आपण चर्चा केली किंवा आपल्यावर जर तसं केसेस असेल तर आपला कुणी नोकरीमध्ये घेणार नाही, पण एम पी एम एलला तिथं चालतं का? तर अगदीच पहा, याला थोडंसं विरोधकांच्या पण नजरेतून तुम्ही पाहू शकता. आता अगदीच एखाद्याच्या घरी जर E D C B I जर गेलेली असेल व तिथं विदाऊट पुराव्यालाच जर त्याला अटक करण्यात आली तर त्याला एम पी आणि एम एल ए बनता येत नाही. मग या संदर्भात पण काही करायचं, मग यासाठी सुप्रीम कोर्टाने थोडंसं आता गाईडलाईन्स बनवून देणं खूप गरजेचं आहे. पहा, काळाची गरज आहे असं तुम्ही इथं बेसिकली म्हणू शकता. आता अद्याप याबद्दल चर्चा करता येणार नाही कारण सुप्रीम कोर्टाने चार तारखेच्या नंतर याची सुनावणी करणार आहे व चार तारखेच्या नंतर जसं जसं ह्या केसमध्ये प्रोग्रेस होत जाईल ना त्यावेळेस आपण याची नक्की चर्चा करणार आहोत. निश्चिंत राहा तुम्ही, फक्त तुम्हाला कंटेक्स्ट सांगितला मी की काय होत आहे आता सध्याला आपल्या देशामध्ये. ओके, त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो की आपण याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पाहिलेला आहे, राज्यपालांचे अधिकार. आता सध्याला तमिळनाडूचे गव्हर्नर तुम्हाला माहिती असतील आर एन रवी, त्यांनी काय केलेलं आहे पहा, बारा बिल बारा बिलपैकी दोन बिल त्यांनी कुणाला प्रेसिडेंट ऑफ इंडियासाठी राखीव ठेवले व दहा बिल जे आहेत ते स्वतःजवळ ठेवलेले आहेत त्यांनी. ओके, मग स्वतःजवळ ठेवल्यानंतर आता सुप्रीम कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात पण स्टॅलिन यांनी याचिका दाखल केली आहे की बा हे आम्ही जे काही कायदा करतो ना किंवा जे काही बिल मांडतो ते त्याबद्दल यांनी कन्सेंटच देत नाहीत, आर्टिकल दोनशेचा इथं वापर होतच नाही आहे, मग याबद्दल थोडंसं टाईम लिमिट वगैरे सांगा. तर सुप्रीम कोर्टाने आता या केसमध्ये पण थोडंसं इंटरेस्ट घेऊन जर इथं टाईम लिमिट जर फ्रेम केली ना तर ते खरंच बेटर आहे. कारण महाराष्ट्राच्या केसमध्ये काय झालं, भगतसिंग कोश्यारी जेव्हा महाराष्ट्राचे राज्यपाल होते त्यावेळेस पण त्यांनी तेच केलेलं होतं. पहा, बारा आमदारांची जी हे आहे निवड प्रक्रिया आहे ती स्थगितीला आणलेली होती त्यांनी. व ज्यावेळेस uddhav thackeray यांचं सरकार पडलं लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं ना लगेच त्यांनी तिसऱ्या दिवशी काय केलं पहा, बारा आमदारांना नियुक्तीपत्र देऊन टाकलं. मग असं कशामुळे असं होत आहे? तर पहा, अगदीच गव्हर्नरला आपण थोडंसं तिथे आव त्यांना आवरणे खूप गरजेचं आहे. यासाठी सुप्रीम कोर्ट आता पावलं उचलावी लागतील, हे आपल्याला बेसिकली इथं या न्यूजमधून दिसत आहे किंवा हे आर्टिकल तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. ओके, पाहूयात. अद्याप आपल्याला या दोन्ही न्यूजबद्दल किंवा दोन्ही खटलांबद्दल माहिती नाही आहे, पण नक्कीच आगामी लेक्चर्समध्ये याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, कारण सुप्रीम कोर्ट याबद्दल एकदा सुनावणी चालू करूयात, मग आपल्याला नक्की त्याबद्दल चर्चा करता येईल. ओके, त्याच्यानंतर पुढे रा र बोराडे यांचे निधन. आता अगदीच पहा, मागील आठवड्यातच त्यांना राज्य शासनाच्या भाषा विभागाकडून देण्यात येणारा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार जाहीर झालेला होता. तर प्लीज ही पण न्यूज पर्सन इन न्यूजमध्ये कंबाईन परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. पहा, रा र बोराडे यांचे निधन झालेलं आहे. त्यांची पाचोळा ही कादंबरी सुमारे पंचावन्न वर्षांपूर्वी प्रकाशित झाली होती. ओके, व त्याचं पहा म्हणजे रा र बोराडे यांचं पुणे आकाशवाणी हे चॅनल आहे यूट्यूबवरती, त्या चॅनलवरती त्यांची मुलाखत आहे. शक्य झालं ना तर प्लीज तुम्ही झोपताना वगैरे रात्री किंवा सकाळी म्हणजे वॉकिंग करत असाल तर प्लीज हा तुम्ही व्हिडिओ एकदा पाहून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे तो अवेलेबल. ओके, तर सर्वांनी तो पाहून घ्या एकदा. डन. त्याच्यानंतर आता पुढे जाऊयात आपण. येथे आपल्यासाठी दुसरी न्यूज आवश्यक दिसत नाही आहे पहा. हां, त्याच्यानंतर महत्त्वाची न्यूज म्हणजे पहा, अमेरिका पुन्हा प्लास्टिक वापराकडे. म्हणजे अमेरिकेला असं वाटत आहे की क्लायमेट चेंज आपण केलेलंच नाही आहे, पण मी म्हटलं ना याच्यापूर्वीचे लेक्चर्स तुम्ही आठवू शकता, त्यामध्ये काय होतं आपण पहा. तर सर्वात जास्त धोका कॅनडा आणि अमेरिकेला आहे, पण अमेरिका आता क्लायमेट चेंजबद्दल काही ऐकतच नाही आहे. मग त्यांनी पहा याच्यापूर्वी कागदी स्ट्रॉवर त्यांनी ही केलेलं होतं, म्हणजे कागदी स्ट्रॉ त्यांनी यूज करायचं असं त्यांनी सांगितलं होतं, पण आता कागदी स्ट्रॉला त्यांनी परत एकदा बंदी आणलेली आहे व आता परत एकदा प्लास्टिकचा वापर करणार आहेत ते. ओके, मग खरंच हे थोडंसं अति होत आहे किंवा डिग्रेडेशनकडे जात आहोत आपण असं या न्यूजमधून दिसत आहे बेसिकली पहा. कारण नारळ पाणी पिण्यासाठी किंवा अगदीच पहा कोल्ड्रिंक पिण्यासाठी जर आपण स्ट्रॉचा उपयोग करत असो तर अगदी आता किंवा तुम्ही कॉफीचा अनुभव घेतला असाल पहा, तिथे पण आपल्याला कागदी स्ट्रॉ दिली जाते. पण आता अमेरिका काय म्हणत आहे की कागदी स्ट्रॉ वापरायचा नाही तर प्लास्टिकची स्ट्रॉ वापरायचं. ओके, ठीक आहे, आता म्हणजे पाहूयात पुढे कशा पद्धतीने यांनी निर्णय घेतील. ओके, त्याच्यानंतर पहा दुसरी न्यूज गरजेची नव्हती, हे आर्टिकल आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर ही तेवढंसं आवश्यकतेचं नव्हतं पहा. त्यानंतर भारतातील प्रोजेक्ट चित्ता पुन्हा का चर्चेत आहे, तर पहा एक रिपोर्ट आलेली आहे व त्या रिपोर्टनुसार काय म्हणण्यात आलेलं आहे पहा की नामिबियामधून सॉरी नामिबिया, आता अगदीच पहा नामिबियाचं पण आपण नाव चर्चेत घेतलं होतं, I think दोन तीन दिवसांपूर्वी हे चर्चेत घेतलेलं होतं आपण नाव, बरोबर. तर पहा त्यामध्ये काय होतं तर अगदीच जे चित्ते आपण दोन हजार बावीसमध्ये आणलेले होते ना, तर ते चित्ते आणि भारताचं एन्व्हायरमेंट हे त्या दोघांना पण मॅच होऊ शकलं नाही, त्यामुळे अगदीच आपल्याकडे जे चित्ते आले त्यांचं तिथं निधन झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण पहा दोन हजार तेवीसमध्ये आफ्रिकेतून बारा चित्ते परत एकदा आणलेले होते, म्हणजे पहिल्यांदा आठ आपण नामिबियामधून आणलं व दक्षिण आफ्रिकेमधून बारा चित्ते आणलेलं होतं फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये. मग ते आणल्यानंतर पहा त्यांच्यातील पण काही चित्त्यांचं तिथं निधन झालं, बरोबर. मग जर आपल्याला खऱ्या अर्थाने भारतामध्ये चित्त्यांचं प्लांटेशन करायचं असेल किंवा चित्ते भारतामध्ये तशाच पद्धतीने जर टिकून ठेवायचे असतील ना, तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे, आणखीन चाळीस वर्ष तिथं लागतील.
ओके, चाळीस वर्ष आपल्याला काय करावं लागेल पहा, अगदी दरवर्षी अफ दक्षिण आफ्रिकेमधून चित्ते आणत राहावे लागतील, जेणेकरून आपल्याला काय होणार आहे तर आपल्या देशामध्ये पण चित्त्यांचं इव्होल्युशन होतील व ते आपल्या क्लायमेट चेंजशी थोडंसं जुळून जुळवून घेतील, तेव्हा चाळीस वर्षानंतर चित्त्याचं ब्रीड इथं डेव्हलप होऊ शकतं असं जे सायंटिस्ट होते त्यांनी तिथं दिलेला आहे पहा, अहवाल दिलेला आहे. कारण लास्ट इयरला जास्त चित्त्यांचे मृत्यू होत होते, या निमित्ताने सर्च केली त्यांनी, सॉरी रिसर्च केली, रिसर्चमधून हा अहवाल समोर आलेला आहे पहा की आणखीन चाळीस वर्ष आपले चित्ते आपल्या भारतामध्ये तिथं प्रोजेक्ट चित्ता सक्सेसफुल व्हायला लागतील व चाळीस वर्ष म्हटल्यानंतर चाळीस वर्षामध्ये तेवढे चित्ते आपल्याला भारतामध्ये इम्पोर्ट करावेच लागतील असं त्यांनी खुलासा केलेला आहे. डन, एवढंच याबद्दल लक्षात ठेवायचं आहे, बाकी जास्त तुम्ही डीपमध्ये जाऊ नका. ओके, हां, आता अगदीच यामध्ये संशोधन पत्रिका कोणती होती किंवा त्यांच्या लेखकांचं नाव काय आहे हे जर पाहिजेच असेल तुम्ही तर ही रिपोर्ट तुम्ही एकदा पाहून घेऊ शकता पहा. पण मला नाही वाटत की याबद्दल परीक्षेला प्रश्न येईल, कारण पहा याच्यापूर्वीची जर तुम्ही पी वाय क्यू पाहिलेत ना तर तिथे हेच विचारण्यात आले की सरकारची तुम्ही वाहवा कसं कराल, सरकारला तिथं क्रिटिसाइज करा असे प्रश्न चाललेले नाही आहेत. व तुम्हाला जरी क्रिटिसाइज करायचं असलं तरी करता येत नाही पहा, कारण त्यांची प्रश्नांची लँग्वेज तशी आहे. प्लीज एकदा मेन्सचे तुम्ही पी वाय क्यू पाहून घ्या, तुम्हाला हे पॉईंट समजून येईल. ओके, डन. त्याच्यानंतर पुढे चला, डन, गरजेच्या दुसऱ्या न्यूज नाही आहेत पहा. तर आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.